काय लगा अनेक भिंगरीचा फोन येईना, कसं वाच. थोड्या वेळात फोन येईन म्हणले होते, कसं काय. झाडाला तीन धोंड मारून बघू, लागला तर ठीक, नाही लागला तर फोन येत नाही, लागला तर फोन नक्कीच येते. बघू चला, ह्याच झाडाला तीन धोंड मारून बघू, लागला तर नक्कीच भिंगरीचा फोन येते. ही पण गेला फेल, ही पण गेला. फोन आला, भिंगरीचाच असेल. जायला कंपनीचा फोन आहे. जायला तिसरा दगड लागला पण काय फायदा झाला नाही. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून काय फायदा नाही. रॉंग नंबरच आला आहे. काय करावं आता.
मामा, आम्हाला दाखव घ्यावा एकदा तर.
नाही रे, मलाच माहित नाही मामी आणि कुठं आहे.
कोणा?
दाखविला बापू, काय आम्ही दुसऱ्या सांगायला लागा. एक दाखव.
नाही, मला मी बघितली नाही रे आणि.
काय लागा दाखव, आम्ही सांगत ना कोणाला.
नाही, मी बघितलीच नाही आणि काय दाखवू तुम्हाला.
काय लागा असं सांगू नको.
हे नाही.
दाखव लागा, बेंगरी घेऊन तुला बारकी लेकरांनी.
गप की, भिंगरी काय बारक्या लेकराने खेळावा असा नियम आहे काय?
पुन्हा बारकी लेकर घेऊन पडली तसं तू बी लागला येड्याने करायला.
मग बारक्यानेच भिंगरी घेऊन फिरावा असा नियम आहे?
बारका पण तुला मोठा झाला लागा, काय लागा
हे नाही, तू गप.
नसल्याशिवाय लागा हे ते दाखव लागा.
नाही रे, मला माहित नाही, मीच आणि बघितली नाही ना.
बरं बरं, हॅलो, काय तुला दाखवायची नाही म्हणल्यावर काय.
नाही नाही. हाय मेसेज कोणाचा आलाय रे नवीन नंबरवरून? बघावं लागते लवकर. हे तर काल आपण दिलेलाच नंबर दिसा लागलाय. चालू झाली वाटते चॅटिंग आता.
एक टाकायचं, एक दिल टाकायची. कुठे आहे?
<laughs>
<laughs> गंडलं लागा आता.
गणलेलं लय भारी.
कुठे आहे कर.
हो गणलं.
असते म्हण.
बोल जान.
बोल जानू म्हण.
जेवलास का पिल्लू म्हणा.
लव you म्हणली, लव you म्हणली. पटली आपल्याला आता.
आणि प्लीज पैशाच्या बाबतीत किंवा जेवणाच्या बाबतीत काही म्हणजे काही गडबड करू नको. चालेल. कशाने सुरुवात करूया बरं? मी पापड करायला घेते. मस्त ऊन सुद्धा पडले. तुम्हाला कुठले आवडतात? अगं तुझं घर आहे, तुला काय हवं ते. हे बघ, तुला बाहेरचे पदार्थ बनवायचे नसतील ना तर आपले पदार्थ बनव. हे ना मेथीचे पराठे खूप आवडतात. मेथीचा ठेचा आहे.
I love you म्हणते.
मेथीचा ठेचा बरोबर. मला माहिती आहे तू कोणाबद्दल बोलतेय. मला माहिती आहे माझ्या बाबतीत आहे
पटली आता आपल्याला ही. लवकरच जमते आता.
पण तू बाहेर. तुला कळेल हळूहळू.
दिल टाकले आता आपल्याला.
चला लागा तयारीला. बरं आई, मी तयारीची तयारी करायला घेते, पण त्याच्या आधी त्यांच्यासाठी कॉफी करते. त्यांना देऊन आणते.
हो काय तिकडे पाठव. हा ते दाबा. पप्पा आली म्हणा. दिल पाठवायला असतील आता.
बाय. <laughs> गंडू गुडू आता आता गंडलं <laughs> वर म्हणतोय हा.
मग मग काय
<laughs> गंडलं 100% गेलं.
झालं आता, आपलं काम झालं.
आता लास्ट किस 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 टाका लास्टला. गुलाब गुलाब. हा, आता 100% गंडलं.
आता झालं, आपलं काम झालं आता.
हां.
चला.
चला टाका बाय. दिवा. ओके, झालं कमी होतं आता गणले.
झालं आता, चला चला. चला, आपलं तर आता काम झालं.
हां.
चला.
आता नेट तर बंद केलं, आता कधी मेसेज येईल तर येईल.
चला.
चला.
तिच्या आईला गेली आपल्या ना, आता काय करायचं? चला आता आपण पण जाऊन झोप.
नमस्कार मंडळी, आम्ही दररोज तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. समाजाला मार्गदर्शन व्हावं या हेतून आमचे व्हिडिओ असतात. आणि ही तरुण पिढी जशी कशी भटकत चालली आहे किंवा घरात कशा पद्धतीनं वागतात, कुटुंबात असं कोणाच्या तर घडू नये त्यासाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या molache bol या चॅनलला subscribe विसरू नका.
subscribe करा.
धन्यवाद.